25 नोव्हेंबर 2025 रोजी मेष, वृषभ, सिंह, कन्या आणि धनु या राशींच्या व्यक्तींना सुख, समृद्धी आणि धनप्राप्ती होण्याची शक्यता आहे. विविध ग्रहांच्या स्थितीनुसार या राशींसाठी हा दिवस आर्थिक आणि वैयक्तिक प्रगतीच्या संधी घेऊन येईल.
पुढील राशींसाठी आर्थिक आणि समृद्धीच्या दृष्टीने दिवस विशेष अनुकूल आहे.
नंबर 1, मेष राशी. या राशींच्या व्यक्तींना अडकलेले किंवा प्रलंबित पैसे परत मिळण्याची दाट शक्यता आहे, ज्यामुळे आर्थिक चिंता कमी होईल आणि चालू प्रकल्पांवरील आत्मविश्वास वाढेल. नंबर 2, वृषभ राशी. नोव्हेंबर महिना वृषभ राशीसाठी आर्थिक स्थिर वाढीचा आहे. जुनी देणी क्लिअर होतील आणि मागील गुंतवणुकीतून चांगला परतावा मिळण्याची शक्यता आहे, ज्यामुळे आर्थिक परिस्थिती मजबूत होईल. नंबर 4, सिंह राशी. कामावर लक्ष केंद्रित करण्याची क्षमता वाढेल, ज्यामुळे उद्दिष्टे साध्य करण्यात मदत होईल. कुटुंबातील वडीलधाऱ्या व्यक्तींकडून आर्थिक मदत किंवा मार्गदर्शन मिळण्याची शक्यता आहे. नंबर 5, कन्या राशी. कन्या राशीच्या व्यक्तींना त्यांच्या मेहनतीचे फळ मिळेल. सरकारी योजना किंवा सुरक्षित गुंतवणुकीतून चांगला नफा मिळू शकतो. स्थावर मालमत्तेची प्रकरणे सुरळीतपणे पार पडतील, त्यामुळे पैसे कमवण्याची किंवा वाचवण्याची संधी मिळेल.
नंबर 6, धनु राशी. या राशीच्या व्यक्तींसाठी हा आठवडा 23 ते 29 नोव्हेंबर 2025 स्थिर आर्थिक प्रवाहाचा असेल. मालमत्ता भाड्याने देणे फायदेशीर ठरू शकते आणि आर्थिक नियमांचे पालन केल्याने संपत्ती व्यवस्थापनात नवीन मार्ग खुले होतील.